हॅलो एव्हरीवन, Devanvika vlogs आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत मानस मंदिरात, जे की एक Jain Mandir आहे आणि तिथे क्षेत्रपाल नावाच्या नागाचं मंदिर आहे, ते पण खूप छान आहे. आणि रस्त्याने जाताना मला जे घरं दिसत होते ना, तर ते मला एकदम असे हाउंटेड हाऊससारखेच वाटत होते. आणि प्लस तुम्हाला जे डोंगराच्या मधोमध जो किल्ला दिसतोय, एकदम लांबून थोडासाच दिसतोय तो, तर तो माहुली किल्ला आहे.
गाडीचं तोंड लावून.
चलो, तर आता आम्ही आलो आहोत मानस मंदिरमध्ये.
बघ ती पोरणी जीन्स घातलेली.
मानस मंदिरच आहे ना, मला माहिती नाही म्हणून मी दोन वेळा विचारून कन्फर्म करून घेते. <laughs> आता मध्ये तर काही शूटिंग कॅमेरा अलाउड नाही. आम्ही मस्त बाप्पाचं दर्शन करून येतो.
नाही रे, इकडनं अरे काही इकडं इथं नाही, ते पुढे आहे म्हणून.
तर आम्ही आत्ताच मानस मंदिराच्या तिथे दर्शन घेऊन घरी आलेलो आहे. आणि मी ना मार्केटमधून ना स्वीट शॉपमध्ये गेली होती, गणेश स्वीटमध्ये. आणि देविका आणि कुसाठी Chocolate पण आणलेले. हे marshmallow आणलं आणि हे आल्मंड Truffle chocolate आहे. आणि हे कोणतं आहे, हेझलनट ट्रफल. त्यांना चॉकलेट्स खूप आवडतात. मला आधीच सांगितलं होतं की मला येताना, आम्हाला येताना Chocolate आणा असं. आणि आता स्वयंपाक करायचा आहे मस्त. माझे फ्रेंड आता वरण भात करणार आहे, मी तर काही करणार नाही. ती मस्त वाटाण्याच्या डाळीचं करणार आहे ना, वाटाण्याची डाळ टाकून मस्त वरण करणार आहे. आणि आम्हाला दोघांनाच खूप आवडतं वाटाण्याची डाळ टाकून वरण, म्हणजे आमच्या माहेरी केलं जातं ते आणि खूप टेस्टी लागतं. आणि ते मंदिर इतकं सुंदर होतं, मला खूप आवडलं. आणि खूप शांतता, खूप म्हणजे असं पीस, खूप शांत वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं. आणि अनफॉर्च्युनेटली तिथे ना शूटिंग करणं अलाउड नव्हतं. आल्या आल्या मॅडम कामाला लागलेले आहे. पटकन वरण भात कर, भूक लागलेली.
आजचा स्वयंपाक Kanchan करणार आहे.
हां, ही करणार आहे. नाही, मी नाही करणार आहे, तू करणार आहे. मी त्याच्यामध्ये इथं कपडे झगडा करत बसते, तू कर.
हो.
आणि खूप खरंच खूप छान मंदिर होतं. जर का शूटिंग अलाउड राहिली असती ना तर मग मी नक्की व्हिडिओ शूट केला असता, पण नाही करता आलं. आणि खूप सुंदर म्हणजे तिथे आहे ना नागाचं पण मंदिर आहे. जेव्हा मी ते जैन मंदिरात एंट्री केली ना, तिथे महावीरांची मूर्ती इतकी सुंदर गोल्डन कलरची आणि इतकं सुंदर सजवलेलं होतं ना. आणि तिथं ते देवाचे गाणे म्हणत होते. मला त्यांना काय म्हणतं मला नाही माहिती, साध्वी असं पांढरे कपडे घालून बसले होते, इतके सुंदर आवाजात गाणे म्हणत होते ना.
तर माझ्या आता कपड्यांच्या घड्या करून झाल्या, हे बघा. आणि आता मी बघते हिचा स्वयंपाक झाला का नाही. मी काय केलं, तिला मी सोपं काम घेऊन घेतलं. तिला म्हटलं मी कपड्यांच्या घड्या करते, तू कर स्वयंपाक. झालं का नाही पाहू आपण. काय काय झालेलं आहे माझ्या तर झाल्या कपड्यांच्या घड्या. इथे फक्त भात करून ठेवलेला आहे आणि बघा सिरियल बघते मी मस्त. मी माझं काम पूर्ण, मी माझं काम फिनिश करून आलेली माहिती.
अगं ती डाळ शिजली नाही, मी काय करू?
हो का? बरं बरं.
नंतर नवीन
इथं भात झालेला आहे.
तू असं मला न सांगता असं व्हिडिओ करायचं, तुमची हिंमत कशी झाली?
हो, माझी ब्लॉगर लोकांची किती हिंमत असते तुला काय माहिती.
हा, तुम्ही चोरून लपून दुपारी बघायचं, आम्हाला जेव्हा वेळ लागला तेव्हा आम्ही बघतो.
तर आता मस्त कोरडी उसळ तिला म्हटलं वरण भात आणि कोरडी उसळ कर. तर वरणाची डाळ शिजलेली आहे, भात झालेला आहे आणि उसळ आता टाकलेली. किती वेळ लागेल मॅडम आम्हाला, केव्हा सर्व होणार आहे?
9 पर्यंत.
9 पर्यंत म्हणजे 15 मिनिटात.
10 मिनिटात कर.
बरं बरं चला. तर हे बघा, ही वाटाण्याची डाळ शिजलेली आहे आणि आता माझी फ्रेंड इथे फोडणी देते. फोडणीला काय हिरवी मिरची, टमाटा आणि कोथिंबीर, लसूण पण टाकते.
हो.
धनिया पावडर आणि हळद टाकली ना. म्हणजे डाळ शिजताना टमाटा टाकला होता का?
थोडं घट्टच बनवतो, जास्त पातळ चांगलं.
हो.
चवीनुसार मीठ.
सबसे बड़ा ये है न्यूरोबियन का विटामिन बी।
झनझनाहट और थकान हो सकती है।